तर नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय खूप मोठं नाही, नाही तर डेलीचा रुटीन नाही माझा, नाही तर आणि काय नाही. तर आजचा ब्लॉग असा आमच्या आजोबांनी बनवलेलो वाडो म्हशींसाठी. म्हणजे मागे बघितलं असतं तुम्ही मांगर होतो, पण कसं असताना हिवाळ्याच्या टायमिंगला आमच्याकडे मांगराकडे दुसरो एक वाडो बांधलो जाता, तो सुद्धा झाडांपासून बनवून. त्याची सगळी माहिती जितकी माका आजोबा सांगतात तितकी मी तुमच्यापर्यंत पोहोचेन आणि माका माहिती असलेली सुद्धा मी तुमका सांगान. तर तुमच्यासुद्धा कोण कोण असे वाडे बनवतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी चला तर बघूया आजोबांनी वाडो कितको बांधला ह्या तो, आणि माहिती पण बघूया आपण त्या वाड्याबद्दल काय काय सांगतात ती. चला जाऊया. जाता जाता पहिलाच गावला ह्या आमका नारळीचं झाड, ह्या असा माझ्या बारक्या बहिणीक दिलेला नारळी काय अजून लागाक नाही. ह्या आमचा मस्तपैकी हिरव्यागार असा शिवार आणि हे असं आजोबा आणि ह्या वाड्यासाठी केलेला असा दार बघा किती चांगल्या प्रकारे व्यवस्थित कटिंग वगैरे करून तयार केलेला असा.
वांग्याच्या वयचा आणि ह्या वाड्याचा काय बरं पाय दुखा पण तसल्याने चलन नाही.
आता काय करतात या?
दोन दोन काठी घालून.
चला तर मंडळी वाडो बघून घेऊया आपण. तर मंडळी बघा आमच्या आजोबांनी किती मेहनतीने आणि चांगल्या प्रकारे एक जशी रूम असता सजवलेली तसा या वाड्याक बनवलेला असा त्यांच्या वासरांसाठी. तर मंडळी ही जी तुमका पानां दिसतात ती सगळी काय झाडाची पानां असतात, कुंबियाची पानां म्हणतात त्यांका, त्यांच्यापासून बनवलेला असा. ठोंबे वगैरे सगळं त्यांच्यानी रानासून आणलेला असा, काही एक खडून हाडलेला नाही. आता आपण बुतरसून बघूया की वाडो कसो दिसता तो. हा दरवाजा असा आणि आतमध्ये किती सावली आणि मस्त वाटतं बघा. आणि जसा नवीन घराक आपण आंब्याचो टाळ बांधतो कोकणात, तसं आमच्या आजोबांनी वाड्याक सुद्धा मस्तपैकी आंब्याचो टाळ बांधलेला असा. त्यांच्यासाठी ह्या वाडो नाही तर घरच असा. तर मंडळी ह्या वाड्याचा मेन कारण असा की ढोरा कशी आता माणूस कसो एका जागेवरच रवान रवान कंटाळता बरोबर, तशीच ती ढोरासुद्धा कंटाळ येता त्या मांगराकडे रवान. त्याच्यामुळे आणि सगळीच जणं, आम्ही तशी नाही, सगळीच जणं गिमात आपला गिमाडाच्या टायमिंगला खाली म्हणजे दुसऱ्या जागेकडे तरी वाडो बांधतात, जेणेकरून ढोरांका पण जरा वेगळा अशी वेगळी जागा नवीन नवीन असं चांगला वाटता. म्हणून आजोबांनी हिसर केल्याने आणि ह्या वाड्यासाठी आजोबांनी एक महिनो झाला ते जसा त्यांका जमते तसे दोन दोन ठोंबे असा वयाप्रमाणे त्यांका जमणार नाही, कारण की माझ्या आजोबांचं सध्या त्र्याहत्तरव्या वय चालू असा, त्याच्यामुळे त्यांका वयाप्रमाणे पायऱ्यात पण येऊक जमणार नाही, तरी पण ते आपल्या आमच्यासाठी कोण करतला म्हणून येतात. आणि ढोरा असं ते त्यांच्याशिवाय कोणाक ऐकणार नाही, तशी दोनच असतात जास्त नाही आहेत. तर आता अजून काय आणूक नाही आणि उद्या उद्या झाला शनिवार झालो, त्याच्यामुळे उद्या पण नाही, तर सोमवारी मग दोन माणसं बघून ढोरांका मांगराकडसून हडे ह्या वाड्यात आणला जातला. तर मंडळी वाडो बघून घ्या तुम्ही, माका तर खूप आवडला, कारण की मी ह्यो वाडो बांधताना कधी नसतंय. बघा ह्याच दरवाजा असा ह्यो स्टार्ट असा वाड्याचो. आणि बघा पहिल्यांदा व्यवस्थित ठोंबे मारून कसं चांगल्या पद्धतीने सगळा लायलेला असं बांधकाम केलेलं असं, त्याच्यानंतर त्याच्यावरती टाळ बांधलेला असतात आणि सगळ्या काही ह्या बुरटासून हाडलेला असा लांबसून. वर आपली हिसर नारळाचे पिढे लायलेले असतात हिरवे. तर मंडळी ह्यो असा वाडो असो. तर ह्या बांधण्याचा मेन कारण म्हणजे काय, तर हिसर बाहेर ढोरा बांधली जातले ह्या पूर्ण हिसर ह्या जागेत, आणि ही जागा जी कमी राहता तिसर ढोरांसाठी गवात वगैरे चार वगैरे टाकला जातात, मग ते का हेका बांधून ती तिसरची खाऊक शकतात. आणि मंडळी त्या जाग्याक म्हणतात गव्हाणी. आमच्यात तुमच्याकडे प्रत्येक ठिकाणी काय काय वेगळा म्हणतात असं तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्यात तर गव्हाणी म्हणतात ते का, तर गव्हाणीत गवात चारो बिरो ठेवतात, पुन्हा हिसर अशी जागा ठेवली जाता. रिकामी वाडो असा इतको बरो दिसता, जेव्हा ढोरा हाडटले तेव्हा खूपच मस्त दिसतलो हा. आणि अजिबात ऊन बिन काय करणार नाही, मस्तपैकी एकदम थंडगार वाटता, कारण की वाडो ह्यो सावलीच्या जागेवर बांधलेलो होतो. तर मंडळी कसं काय वाटलं तुमका आमचं वाडो कमेंट करून नक्कीच सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करू तर अजिबातच विसरा नको. आतमधनं तुम्ही बघितलं असाच वाडो, आता बाहेरनं पण आपण बघूया की त्यांच्यानी कसं बांधलेला असा तो. पूर्ण सगळीकडे झाडाने त्याच्या चारी बाजूंनी विणलेला असा. त्या आजोबा त्या साईडनं काम करतात. तर मंडळी वाडो तर बघलो, आता वाड्याचो दरवाजा बघूया जो आजोबांनी सकाळपासून येऊन बनवल्याने तो. तर मंडळी ह्यो असा आमच्या नवीन वाड्याचो नवीन असो दरवाजो, लाकडाचो नाया नाहीतर लोखंडाचो नाया, पिढ्यांपासनं आजोबांनी आमच्या ह्या काटिये बिटिये वापरून बनवलेला असा. बघा किती सुंदर प्रकारे. आणि संशयात की वाकडो तिकडो तर तसं पण नाही, तर सरळ लांबट चौकोनी असो आकाराचो इल्लेला असा.
खडेकडेसून रानासून जमावून बिचारांनी हाडून ह्यो वाडो बनयलेलो असा. म्हणजे वाड्याचं सामान हाडून ह्यो वाडो बनयलेलो असा. ह्या वाड्यासाठी आजोबांची आमच्या खूप मेहनत असा. काल दोन माणूस घेतलेला आणि बांधाक मदतीक असा, कारण की एकट्याक असं जमण्यासारखं नाही होणार. लांबसून बघा किती सुंदर दिसता. एक आमची सावली देऊक मदत करता ही नारळीची सावली, म्हणजेच ह्या नारळी. मित्रांनो, बाहेरसून सुद्धा तुम्ही वाड्याचा बांधकाम जसा केलेला असा तसा बघा. वाड्यात आमच्या सावली देण्याचा काम करता, म्हणजे छोटीशी मदत अशी करता ह्या नारळीचा झाड. त्या बरोबर वाड्याच्या एकदम टोकाक असा, जेणेकरून त्याची सगळी सावली जी असता ती आमच्या वाड्यावर पडता. दुधाची किटली घेतलाय, मांगर सुद्धा बघून झाला, सगळा बघून झाला. आता मी चाललंय घराक, हळूहळू घराक जाऊया. मंडळी, वाड्याच्याच बाजूक आमच्या इथे काजीची झाडं लावलेली असतात दोन बारीकशी, जेंका मोहर फुटलेलो असा. बघा मंडळी.
तर मंडळी, कसं काय वाटलं तुमका आमचं वाडो? तर मंडळी, हे व्लॉग मी हैसरच एंड करते. आता आपण पुढच्या नवीन एका चांगल्या अशा व्लॉगमध्ये भेटूया. तर मंडळी, सगळ्यांका bye bye, thank you so much सगळ्यांनी तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. वाड्याचं काम जरा सरावला आजोबा मागे करतो, तुम्ही बघितलं असेलच. तर मित्रांनो, सगळ्यांका टेक केअर.